हे बघा, इथे ह्या ताईसुद्धा एक फॉर्म भरण्यासाठी आले.
आपला फक्त फॉर्म भरायचा.
तर ताई, कशासाठी लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरायला आले ना? अच्छा, तुमचा फॉर्म झाला?
नाही.
नाही झाला काय?
सोमवारी मिळेल.
सोमवारी भेटेल का? आणि तुम्ही तुमच्यासाठी काय सांगितलं, काय डिटेल दिलं आहे दुसरं?
नाही, दुसरं काय डिटेल नाही दिलं आमच्याकडे. म्हणजे पॅन कार्ड वगैरे पाहिजे, पण सोमवारी मिळेल.
अच्छा, मग तुम्ही पहिली प्रोसेस केली होती ही लाडक्या बहिणीची जी तुम्हाला महाराष्ट्र शासन जे तुम्हाला 3-3 हजार देणार आहे, तुमच्या अकाउंटला येणार आहे.
नाही, हिचं नवीनच खोलायचं.
तुमच्या कोण आजूबाजूवाले असेल, तुमच्या रिलेशनमधली काही लोक असतील तर त्यांना कुणाला पैसे आलेत?
हो.
आलेत ना? मग तुम्हाला पण असं वाटत असेल ना की आम्हाला सुद्धा खात्यात यावे, है ना?
आम्हाला आले.
आले तुम्हाला पण आले.
हो.
मग तुम्ही काय आता डब्बल पैसे घ्यायचे आहेत की कसं काय?
नाही, माझं हिचा खोलायचं आहे ना.
अच्छा, तर बघा, एक एक महिलासुद्धा महिलांना सपोर्ट करतायत. तर आपण अद्याप तुम्हाला दाखवलं, मी पोस्टामध्ये इथे आहेच. नमस्कार, मी subhash vanage आणि स्वागत आहे आजच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच साऱ्या लोकांच्या कमेंट येत होत्या की सर फॉर्म Reject झालेले आहेत आणि आमच्या फॉर्मचा काहीच रिस्पॉन्स आलेला नाही आहे. तर ह्या सर्वांचं उत्तरसुद्धा मी देणार आहे आणि जे Reject झालेले फॉर्म आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि नवीन ज्या लोकांना फॉर्म भरायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे की ज्या ज्या लोकांना ही लाडकी बहीण या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी सुद्धा आज मी एक काही ब्लॉगमध्ये डिटेल्स देणार आहे. तसंच तुम्हाला ते फॉलोअप करायचं आहे आणि तसा तुम्हाला अकाउंट जाऊन तिथे ओपन करायचं आहे आणि ह्या संधीचा लाभ आपणही घ्यायचा आहे. ज्या लोकांनी 3-3 हजार रुपये हे मंथली ऑलरेडी घेतला आहे आणि अजूनसुद्धा त्यांच्या अकाउंटला येत आहेत, तर ह्याचा फायदा आपल्याला सुद्धा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आता गणपतीसुद्धा बसलेले आहेत, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीला सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा जो अकाउंट आहे तर मित्रांनो हा आपल्याला ओपन करायचा आहे. ह्याचं सर्व डिटेल मी लाईव्ह व्हिडिओ पोस्टामध्ये जाऊन काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कळेल नक्की काय आहे ते. आणि महिला तिथे जाऊन सुद्धा रांगा लावत आहेत, बरीच क्राऊड गर्दी गेलेली आहे तिथे आणि तिथे सुद्धा खूप सारी भांडणं होत आहेत. जसं की आपण सुरुवातीला ही स्कीम आली होती जी महाराष्ट्र शासनाने दिली आहे आपल्याला, ही लाडकी बहीण योजना. ह्या लाडक्या बहिणी सर्व अहोरात्र कष्ट करत होत्या, रात्रभर जाऊन फॉर्म भरत होत्या, किती पैसे भरून सुद्धा लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. पण आपल्याला तिथे काहीच करायचं नाही आहे. जे मी आज या व्हिडिओमध्ये सांगतोय त्या प्रकारे तसंच करायचंय आणि तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटला भेटत जाणार आहे. तर चला आपण बघूया लाईव्ह व्हिडिओ मी जो पोस्टामध्ये जाऊन काढलेला आहे आणि तसंच तुम्हाला जे आजचं करायचं आहे, काय काय करायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर चला पाहूया तोपर्यंत आपण व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण जे लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले आहेत, बऱ्याच साऱ्या लोकांच्या कमेंट येत होत्या, ज्या लाडक्या बहीण आपण महाराष्ट्र शासनाने जी निधी दिली आहे लाडक्या बहिणींसाठी, जे 3-3 हजार महिन्याला येणार आहेत. तर ते बऱ्याच लोक कमेंट मला करत होते की माझा फॉर्म Reject झाला, माझं फॉर्मचं काही अपडेट नाही आलं. तर त्या संदर्भात मी तुम्हाला थोडंसं माहिती देणार आहे. हे पोस्टामध्येच काम करतो आहे. तर मित्र मला सांग, ती एक जी आपली पहिली एक लिंक दिली होती महाराष्ट्र शासनाने gov.in अशी ती एक लिंक होती. ती लिंक चालू तर नाहीच आहे, म्हणजे ज्याच्यावरून जेव्हा मी फॉर्म भरायला जातो तर ती त्यावर काही अपडेट येत नाही आहे. तर मला सांग, आम्हाला ह्याच्यासाठी आता काय करावं लागेल? ज्या लोकांचे फॉर्म Reject झालेले आहेत, तर ज्या लाडक्या बहिणींसाठी जी स्कीम आलेली आहे त्यांना ती स्कीमचा फायदा घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
तर मेन म्हणजे पोस्टामध्ये फॉर्म सबमिट होत नाही.
हां,
फॉर्म हे महानगरपालिका किंवा अंगणवाडी सेविका भरतात आणि पोस्टामध्ये फक्त अकाउंट ओपन होणार आणि ते IPPBचं अकाउंट आहे, ते आधारला लिंक असतं.
बरोबर. अच्छा अच्छा,
मग IPPBचं अकाउंट ओपन करून घ्यायचं. कुठल्याही जवळच्या पोस्टात जा, IPPBचं अकाउंट ओपन करायचं म्हणून बोला.
हो,
तिथे 200 रुपये आधार कार्ड आणि अकाउंट ओपन करून घ्या आणि ते डिटेल्स तुम्ही द्या, सीडिंग आणि सर्व त्या गोष्टी एकदम होऊन जातील.
हां, अच्छा अच्छा. 200 रुपये आधार कार्ड म्हणजे ते पोस्टात भरायचे आहेत का IPBच्या?
हां, 200 रुपये अकाउंटला जातात आणि ते आधार कार्ड लागतं त्यासाठी आणि फोन नंबर लागेल.
हां, अच्छा अच्छा. जो फोन नंबर बँकेला लिंक असेल.
तो नाही, कोणता पण चालतो, फक्त OTP आला पाहिजे, चालू पाहिजे.
अच्छा, म्हणजे तो सेपरेट, म्हणजे तो अकाउंट आपला सेपरेट बनणार आहे, है ना?
सेपरेट बनणार अकाउंट बनेल.
IPBचा जो अकाउंट बनेल हा सेपरेट बनेल, आहे ना? म्हणजे त्याच्यावरती कोणताही नंबर असू दे, त्याच्याशी बँकेशी काही आपला संबंध नाही आहे, है ना?
हां, संबंध नाही.
मग ते नक्की शुअरली त्यांना पैसे हे भेटणार नक्कीच.
पैसे येत ना. हो.
तर मित्रा thank you.
हां.
तर बघा आता आपण बघू शकता मी आता जे आहे पोस्ट ऑफिसच्या खाली आहे. आणि मित्रा तुझं नाव काय?
आनंद.
आनंद. आनंद सरनेम पूर्ण?
आनंद सरवणकर.
Okay, thank you Anand, आपल्या व्लॉगमध्ये आला त्याबद्दल धन्यवाद आणि आम्हाला डिटेल दिल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे तुझं.
हां, ठीक आहे.
हां, तर मित्रांनो बघा मी आता फायनली आहे पोस्ट ऑफिसमध्ये, तुम्हाला इथे दाखवतो. आणि आत्ता पोस्ट ऑफिस बंद पडलं आहे, तर बऱ्याच इथे महिला आल्या होत्या आणि फर्स्ट फ्लोअरला सुद्धा जाऊन दाखवणार आहे काय काय करतात तिथे, प्रोसेस ती पण बघून घ्या. बघा मी आता पूर्ण व्हिडिओ स्किप न करता आपण बघू शकतो इथे मी आत्ता आलो आहे विरार स्टेशनला. तर हे भारतीय इंडिया पोस्ट हे बघा ह्या साईडला, आणि इथे मी ते पूर्ण डिटेल घेतलेलं आहे की ऑलमोस्ट जर आपण बँके थ्रू करायला गेला तर ते स्कीम पूर्ण बंद पडलेली आहे. तर त्याच्यासाठी एक आपल्याला आता ते पोस्टमधला जो मित्र आहे तो सुद्धा हे सर्व लिंकचं काम करतो इथे. आणि लाडक्या बहिणींची जी योजना आहे महाराष्ट्र शासनाने आपल्याला 3000ची योजना दिलेली आहे, तर ते काम इथे प्रोसेस करत असतो. तर इथे बऱ्याच महिला सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत लाईन लावलेली असते. तर आत्तासुद्धा मी काही नुकताच इथे पोहोचलो त्यावेळेस बरीच लाईन होती, पण त्या लोकांनी सिस्टम थोडीशी डाऊन होत होती, त्यामुळे त्यांना सांगितलं की आता काही लोकांनी घरी जावा, मंडेला या, सकाळी 9 ते 11 वाजता त्यांचं काउंटर चालू असेल. तर आपण बघूया आता वरती जाऊया, काय महिला आहेत का ते सुद्धा बघूया.
त्याच्यामध्ये नाही शाळेमध्ये शाळेचा दाखला फॉर्म भरायचा. ते शाळेचा दाखला फक्त फॉर्म भरायचा.
हे बघा इथे ह्या ताईसुद्धा एक फॉर्म भरण्यासाठी आले. तर ताई कसं आहे ते लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरायला आले ना? जर तुमचा फॉर्म झाला नाही झाला काय सोमवारी भेटेल का?
नाही. सोमवारी मिळेल.
आणि तुम्ही तुमच्यासाठी काय सांगितलं, काय डिटेल दिलं आहे दुसरं?
नाही, दुसरं काय डिटेल नाही दिलं आमच्याकडे. म्हणजे पॅन कार्ड वगैरे पाहिजे, पण सोमवारी मिळेल.
अच्छा, मग तुम्ही पहिली प्रोसेस केली होती ही लाडक्या बहिणीची जी तुम्हाला महाराष्ट्र शासन जे तुम्हाला 3-3 हजार देणार आहे, तुमच्या अकाउंटला येणार आहे, तुमच्या कोण आजूबाजूवाले असेल, तुमच्या रिलेशनमधली काही लोक असतील तर त्यांना कुणाला पैसे आलेत?
नाही, हिचं नवीनच खोलायचं. हो.
आलेत ना? मग तुम्हाला पण असं वाटत असेल ना की आम्हाला सुद्धा खात्यात यावे, है ना?
आम्हाला आले.
आणि तुम्हाला पण आले, मग तुम्ही काय आता डब्बल पैसे घ्यायचे की कसं काय?
यांना आले. नाही, माझं हिचं खोलायचं आहे ना.
अच्छा, तर बघा एक एक महिलासुद्धा महिलांना सपोर्ट करतायत. तर आपण अद्याप तुम्हाला दाखवलं मी पोस्टामध्ये इथे आहेच. आणि ही आता जे त्यांचा जो कारभार आहे हा थोडा थांबवला आहे, कारण बऱ्याच महिला इथे येतात, सकाळी खूप लाईन लावतात आणि लाईन लावता लावता त्यांची भांडणंसुद्धा होतात, बरेच इथे काय काय प्रकार होतात. त्यामुळे त्यांनी एक स्केड्यूल ठेवला आहे की 10 ते 15 महिला फक्त घेणार आणि त्यांचं ते इथे जो IFP कोणता अकाउंट आहे त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देईन आणि सांगेन की काय करावं लागेल. तर ते तुम्हाला पोस्टातच जावं लागेल आणि तो अकाउंट आपल्याला बनवावं लागेल आणि त्याच्यासाठी सुद्धा काय प्रोसेस आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओ मी इथे थांबवतोय. तर ताई बरं झालं, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला 3000 रुपये महाराष्ट्र शासनाने दिले. तर तुम्हाला काय बोलायचं त्याबद्दल आम्हाला सांगा जरा.
आता काय आम्हाला पण फायदा मिळाला ना त्याच्यामध्ये. आता आम्ही एवढ्या महागाईतून निघतोय बाहेर, अजून पण महागाई वाढलेलीच आहे.
नक्कीच बरोबर आहे, बरीच वाढली आहे बरोबर.
मग
3000 तर नथिंग, काहीच नाही आहे, पण ठीक आहे, तेवढं तरी आमचं भाजीपाला घरामध्ये येऊ शकतो.
काहीच नाही आहे ते. हां, तेवढा तरी वरचा खर्च निघतो.
बरोबर आहे, ठीक आहे, चालेल, नक्कीच हो, cylinder ओके.
हां, सिलेंडर मेन जास्त आहे. Thank you त्याबद्दल.
चला तर मित्रांनो बघितलं आपण महिलांचे सुद्धा subhash vanage, ठीक आहे.
चॅनल कोणतं
तर चला मी व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि बाकीचा तुम्हाला कंप्लीट डिटेल आता मी देणार आहे. तर चला बघूया. आत्ता हा तर व्हिडिओ आपण पाहिलाच, सर्वांनी बघितला असेल की नक्कीच तिथे महिलासुद्धा, मी पहिला जो व्हिडिओ काढला तिथे बऱ्याच महिला होत्या, मी व्हिडिओ काढला नाही ऑलरेडी, मी चूक केली आहे, नाहीतर तुम्हाला सुद्धा तिथे क्राऊड झालेली दिसली असती, बऱ्याच महिला येत होत्या. आणि आप ज्यांना ज्यांना जे ह्या संधीचा लाभ घ्यायचा आहे त्याच्यासाठी सर्वजण आले होते. आणि तुम्हाला काय करायचं ह्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे की फक्त आपल्याला आधार कार्ड घेऊन जायचं आहे, त्याच्यावरती तुमचा नंबर जर लिंक नसेल तर दुसरा फॅमिलीमधला कुणाचाही नंबर चालेल, पण पटकन तिथे जेव्हा आपण ते प्रोसेस करतात तेव्हा तो OTP त्यांना तिथे लवकर द्यायचा आहे. आणि हा अकाउंट तुमचा सेपरेट पोस्टात बनणार आहे, जो IPP हा अकाउंट बनेल, ह्या अकाउंटमध्येच तुमचे पैसे 3000 रुपये लाडकी बहीण योजना जे महाराष्ट्र शासनाने दिले हे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे बरीच सारी लोकं डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो, याच्यासाठी काय लागेल, आधार कार्ड लागणार आहे. आणि जर का तुमचा स्वतःचा नंबर असेल तर खूप बेस्ट आहे की तिथल्या तिथेच तुमचा OTP त्यांना देता येईल आणि तिथले कर्मचारीसुद्धा त्यांना त्रास होणार नाही असं करा. सर्वांनी सुरक्षितरित्या जायचं आहे आणि जसे नंबर सांगतील त्याप्रमाणेच तुम्हाला करायचं आहे, कारण त्यांचासुद्धा तिथे बऱ्याच महिला जातात आणि नको नको ते प्रश्न विचारत असतात, तर त्यांचं दिवसभर डोकं आऊट होऊन जातं आणि मग ते सुद्धा कंटाळतात, मग कसंही चुका करून ते आपले फॉर्म भरू शकतात. तर तशी आपण निष्काळजीपणा घ्यायचा आहे आणि सुरक्षित आणि चांगला आपला फॉर्म भरला जाईल ह्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी एक सांगतोय की ज्या लोकांच्या कमेंट येत होत्या की सर आमचे फॉर्म Reject झाले, त्यांच्यासाठी मी सांगतोय कदाचित तुम्ही जे फॉर्म ज्या मी लिंक दिली होती त्या लिंकवरनं भरले असतील किंवा आपला जो नारी शक्ती जी ॲप, हा ॲपवरनं सुद्धा तुम्ही केलं असेल तर त्याच्यावरती कसं आहे मित्रांनो, आपण जो बँक डिटेल भरतो तर बँक डिटेल जर भरताना आपला कदाचित आधार कार्ड नंबर लिंक नसू शकतो किंवा मोबाईल नंबर लिंक नसू शकतो. ह्या असं बऱ्याच साऱ्या काही अडचणी आहेत. कारण बऱ्याच काय होतं, आपण अकाउंट खूप वर्षापूर्वी काढलेले असतात, असेच काढून ठेवलेले असतात, कधीतरीच आपल्याला पैसे भेटतात तेव्हा पैसे भरतो आणि मग ते अकाउंट काय होतं, पैसे कधी न भरले नसतील तर तो अकाउंट आपला क्लोज म्हणजे असा वेटिंगवर राहतो, चालू राहत नाही. अकाउंट चालू असतो पण तो आपल्याला म्हणजे ट्रान्झॅक्शन वगैरे काही करता येत नाही. आपण जसं पैसे भरलेले नाही आहेत किंवा काढले नाहीत असाच होल्ड करून ठेवतो, तर त्यानंतर ते होल्डवर राहतो. तसाच तुमचा अकाउंट होल्डवर राहिला असेल, कदाचित तुम्ही नंबर लिंक केला नसेल किंवा जे जे मी काही आधार कार्ड, पॅन कार्ड हे जेवढं KYC करायचं असतं त्यातला एकही जरी डॉक्युमेंट राहिलं तरी ते अपूर्ण राहतं, म्हणून ते तुमचे फॉर्म कदाचित Reject झाले असतील. पण आता जी मी साईट दिली होती माझ्या ज्या व्लॉगवरती लाडकी बहीण योजना या संदर्भात आपला जो एक व्हिडिओ गेला होता चॅनलवर आणि त्याच्यामध्ये जी लिंक दिलेली आहे मी सुद्धा करतोय, पण ते बऱ्याच महिला आजकाल फॉर्म भरत आहेत. ही साईट ऑलरेडी एकदम ढिल्ली झालेली आहे, म्हणजे कधी कधी स्टॉप होऊन जाते, कधी Reject होऊन जाते, अशा बरेच सारे अडथळे तिथे निर्माण होत आहेत. तर मी हे नवीन ऑप्शन आणले तुमच्यासाठी आणि हे सर्वांनी जाऊन योजनेचा फायदा घ्या आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येतील. तर आजचा व्हिडिओ मी इथे थांबवतोय आणि महाराष्ट्र शासनाने दिलेली जे पैसे आहेत जे लोकांना येत आहेत आणि ज्यांना पाहिजेत त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्यायचा आहे. आपण सुद्धा त्यांच्यासारखं 2-3 हजार रुपये घ्यायचे.